नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पहाटेचे बरोबर वाजले चार. तर बघा दोन्हीकडे दोन चूल पेटवते मी. जे आज आपल्या अण्णांचं महाळ आहे ना, तर आज दशमी आहे. तर दोन चूल का पेटवले, तर एकीकडे खीर शिजायला ठेवायची आणि एकीकडे ना डाळ शिजायला ठेवायची. ह्या बेताने ना मी दोन चुली पेटवले. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, काल सगळी पातेले वगैरे असं इथं बघा तयारी करून ठेवले घासून. आता मी त्याला काय करणार, फक्त आपलं थोडंसं माती लावून येते. माती लावलं की पातेल्याला थोडं टेन्शन नाही, जास्त एवढं काळं होत नाही. तर चला माती लावून घेते पातेल्याला आणि आपलं आदन ठेवते, मग बोलते तुमच्याशी. हे बघा आपल्या गायच्या पाण्याला उकळी आली आणि खिरीची चूल आणखीन पेटायला इतका त्रास दिले, शेवटी मी आईनं उठवले. तर ही का पेटे ना, किती शेर घालू काय? तर आता एक शेर डाळ घालते आणि आपलं पाणी पण उकळलंय. एक शेर म्हणजे दोन किलो, दोन ते पावणे दोन किलो होतं बरं का. तर परत ह्याला आता ठेवणार झाकून. ती पेटे ना काय? तर खीर ठेवायचे बघा, ह्याला पण माती आणून ठेवले, पातेल्याला माती लावले, ह्या पातेल्याला माती लावले आणि ह्याला ठेवते आता झाकून. तर बरोबर बघा सव्वा पाच वाजलेत, बघू बघूस तर चूल मात्र तेवढं पिडायला लागले, बाकीचं काय प्रॉब्लेम नाही. ते चूल एकदाची आपल्या खीरला पण आदन ठेवून घेते. तर परत एकदा सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचे साडेपाच वाजत आले. तर चूल इतकी पिडली ना, कारण त्याचं सांगते कारण रात्रीचे दोनपर्यंत भरपूर असा पाऊस होता. चुलीने तर काय करावं, आम्ही तर काय करावं. तर दोन्ही चुली पेटल्या, खिरीसाठी आदन ठेवले आणि डाळ तर आपली मी शिजायला दिली. आता विकतची डाळ असल्यामुळे पटकन शिजेल. आणि तर माझ्यासाठी आणि आईसाठी ठेवले चहा. तर जेवढं होते पटपट आपलं करून घ्यायचं. मेन खीर आणि डाळ शिजली पाहिजे, बाकीचे चटरपटर मी आज भाज्या करून घेणार आहे. म्हणजे आपलं तोपर्यंत सात साडेसातपर्यंत होऊन जातं. जसं की बघा भेंडी, गवार, वडी वगैरे आणि कढी, कढीची पण तयारी केली. आणि तुम्हाला सांगते इतका धसका बसला होता माळाचा, म्हणजे होते का नाही होते का नाही व्यवस्थित. तर खीर पण रात्रीचं उठून मी एक दीड वाजता पाण्यात टाकली. थोडंसं खीर भिजली की लगेच शिजते, किती जरी उशीर लागला मला चूल पेटवायला तर काही हरकत नाही. तर तुम्हाला रात्री मी काय तयारी करून ठेवले हे दाखवते. आणि सासू सुना चहा पण पिणार आहोत आम्ही. अण्णांसाठी दहीभात त्यांच्यापुरतं छोट्याशा पात्याला भात ठेवलाय आणि इथं आमच्यासाठी चहा ठेवलाय. आणि दोन टिचक्यात मी दही लावलेलं होतं, कारण की बघा एक जर दही नाही लागलं आणि फसलं तर मी काय करू, तर दोन्ही पण दही लागले. तर ह्याचं घुसळून ना एकत्र करून ताक करून घेणार.
आणि दोन्ही पण आपलं ताक होऊन जाईल. हे बघा, घट्ट मोठं असं आपलं दही लागलेलं आहे. तर ताकासाठी रात्री असं दही लावून घेतलं होतं आणि रात्रीच भरपूर असं लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीरची पेस्ट केलेली आमटीसाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि हे बघा, ही फक्त लसूण मिरची ह्याला भेंडी आणि गवारला, आणि हे जे आहे वड्यासाठी आणि कढीसाठी. जसं की बघा, जिरं आहे, धनं आहे, परत ओवा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर इतक्याची पेस्ट आहे. म्हणजे वडी आणि कढी होऊन जाईल आणि हे आपल्या ह्या भाज्यांसाठी होऊन जाईल. आणि हे बघा, खीर रात्री सडून ठेवलेली होती आणि मी एकला उठून भिजत घातली, चांगली भिजली, म्हणजे जास्त उशीर लागणार नाही आपली खीर बघा व्हायला. हे बघा, मस्त असं मिक्सरवरती सडून आपले असं भिजत ठेवले. आणि एक किलोच्या अंदाजानं डायरेक्ट मी निवडून ह्यात तांदूळ ठेवले. एक किलोची भरणी आहे ना, तर एक किलो मी तांदूळ ठेवले. तर रात्रीच आणखी सांगते, देवपूजा माझी झाले, पीठ तर इथं दळून ठेवलेलं आहे. आणि कुरवड्या पापड्या आपण उन्हाळ्यात जे बनवलेलं होतं, उडदाचे पापड, हे सगळं असं काढून घेतलं. रात्रीचे दहा साडे दहा वाजूस तर मी तयारीच करत होते. झोप काही इतकी लागली नाही, तर सारखं एक टेन्शन असतं. पाऊस एक येत होता, तरी मी दोन गॅसची जुळवाजुळव केली होती. तर एक सिंगल शेगडी मी आणून पण ठेवली होती माझ्या दुसऱ्या सासूबाईकडून. पण आता पाऊस नाही, डाळ आणि खीर जर झाली तरी बस होते. चला तर आम्ही चहा पिऊन घेतो. चहा पिलं का नाही मग गवार भेंडी ह्याच्या मागं लागणार. मग शेवटी आपली कढी वडी हे करत राहायचं जोपर्यंत आपली डाळ शिजते. गवार स्वच्छ धुवून अशी घेतले आणि आपली भेंडी पण का नाही चिरून घेतले. तर जास्तीचं काय ह्याला नसतं, तर आधी म्हटलं आपलं भेंडीच करून घ्यावं. तर तेल टाकले, तेलामध्ये आपली भेंडी फ्राय करून घेते. तर आणखीन वरून मी तेल टाकणार आहे. तर तेल घालून आपली ही घरची देशी भेंडी परतून घेते आणि एकसारखं परतून घ्यायची. आणि ह्याला काही नाही, हळद वगैरे काही घालायचं नाही, फक्त हिरवी मिरची आणि मीठ, बस इतकंच आहे. तर येतेच बाजूला आपलं भेंडी सारून तेल आणि जिरे मोहरी नसते बरं का, आणि आपलं हिरवी मिरची थोडंसं तेलामध्ये परतू, म्हणजे जास्त तिखट लागत नाही. आणि मीठ एकसारखं हलवून घे. झाली आपली ही म्हाळाची भेंडी तयार. गवार पण ह्याच मी पॅनमध्ये करणार आहे. तर भरपूर असं तेल टाकले आणि सेम हेच लसूण आणि आपलं हिरवी तिखट टाकणार आहे. तर एकाच साईडला बघा <coughs> भेंडी आहे, तर एकाच साईडला ना मी गवार पण टाकणार आहे. आणि तब्येत थोडी खराब असल्यामुळे मध्ये मध्ये येतो खोकला. तर आपलं हिरवी मिरची आणि हे बघा, आपली गवार आहे ना स्वच्छ असं धुवून घेतले. फक्त हे जे असे ना पुढचं जे काय देठ असतं ना तेवढंच काढले, बाकीचं असं काय टाकलं नाही आणि काढलं नाही. आणि दुसरी गोष्ट पाणी वगैरे काय नाही, फक्त मिठाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि झाकून घेणार मी, वाफ काढून घेते ह्याची, वाफ काढल्यावर दाखवते तुम्हाला. बघता बघता सहा वाजत आले. सहाचं सकाळचं वातावरण आहे असं. आणि दोन्ही चुलीला आईला असं जाळ लावायचं चालू आहे. इकडची विजली का तिकडची विजते, इकडची विजली इकडे विजते, कारण की संध्याकाळी बघा दोन वाजता भरपूर असा पाऊस पडला होता. तर डाळ आपली शिजत आले, खीर टाकायची अजून उकळी पाणी आल्याशिवाय नाही टाकणार. पाण्याला उकळी आले. तर ह्या खिरीतलं ना सगळं मी आता जे काही गार पाणी आहे ते सगळं आता काढून घेते. तर आपली गवार बघा अशी मिठाची ना आपलं फक्त हिरवी मिरची आणि लसूण तर छान असे वापरले. तर मी सगळं काय करणार आहे, एकच असं परातीच्या साईडला ठेवणार आहे. आता इथं भेंडी, इथं गवार आणि इथं वड्या पण थापून लागलो ठेवून घेणार आहे मी. आणि आपलं दही घट्ट मोठं लागलेलं, तर हे बघा फक्त घुसळल्यानंतर किती छान असं ना आपलं दही बघा एकदम स्मूथ असं झालेलं आहे. आणि गवार झाली की ताक पण करून घेते. बागेतला कढीपत्ता आणलाय आणि ह्यांच्यासाठी आता बघा हे गेले तर आंघोळीला, तर दही भात आणण्यासाठी आता वरती गच्चीवर तोपर्यंत काळा येतो सकाळ सकाळी ते तुम्हाला दाखवते परत. आणि आता आपलं गहू टाकायचे आपल्या खीर. तर चला चुलीपाशी जाऊन आपलं पाणी उकळलंय तर खीर पण टाकून घेऊ. पाणी उकळल्यानंतरच मी खीर टाकते. आणि भिजवल्याचा एक फायदा, चार तास तरी खीर भिजले तर उशिरा खीर टाकून पण लवकर शिजणार आहे आपली. तर सहा वाजलेत आता. चला सगळं ना गहू यात टाकून घेते. तर बरोबर दीड किलोची आपली खीर आहे बघा ही. आणि दीड किलोला दीड किलोच गूळ लागतो बरं का, बरोबरीनं खीरीला गूळ लागतो. जितकी खीर गोड तितकी खीर चांगली होते. तर आणखीन ह्याला परत झाकून ठेवते आणि कढी करायला घेते आतमध्ये लगेच. आणि इथं कढीसाठी दही तर मी घुसळून ठेवले आणि कुठल्या तर एका दह्यात टाकते थोडीशी साखर. आणि मिळून येण्यासाठी बघा असं बेसन पीठ पाटातून असं काढून घेतले तेल. आणि याच्यामध्ये आता जाईल जिरे मोहरी, परत आपलं मीठ भरपूर असं टाकले जिरे मोहरी. छान थोडंसं तडतडून देणार, जितकी तडतडेल तितकी छान हे दाताखाली लागते जिरे मोहरी कढीमध्ये. कढीपत्ता आणि आपलं आलं लसूण अद्रक, परत ओवा आहे, ह्यात जिरं आहे. तर छान ना ह्याला परतून घेते, तिखट लाग तर ह्याच्यामध्ये आपले जे बेसन पेस्ट केलं होतं, बेसन पेस्ट परत बीट कोथिंबीर घातले, मस्त पिवळं जर्द दिसते. आता व्हिडिओमध्ये कसं दिसते मला माहीत नाही, पण खूप छान असं ना आपली ही कढी दिसते मस्त. आणि इकडं ह्यांच्या अण्णांच्या फोटोची पूजा चालू आहे, तर अष्टीगंध दिले. आणि इकडं अण्णांच्या फोटोची ह्यांची पूजा चालू आहे, तर गोपीचंद अष्टीगंध लावायचा असतो ओलं करून. आणि फुलं वगैरे आणून दिले, आरतीचं ताट, जे दही भात आहे ते वरती गच्चीवरती ठेवायचं. तर ह्यांचे चालू दे इकडे पूजा. लय लाडकं होतं अण्णांचं बाळ हे, पूजा करायला लय बाळाशिवाय बोलायचे नाहीत अण्णा ह्यांना. दहीभात ठेवून येता का जाऊ मी पुढच्या कामाला? हम्म ठेवता ना? ठेव ना. फुलं हे ठेवता का? चाल ना, इथलं काय नाही द्यायचं ना? चालतंय. सैपरला उठल्यावर पाया पडायला छान ठेवा तिथंच, परत लागलं तर. आरतीच ताटच ठेवा समोर तिकडं, काय होत नाही. आला का? कावळा आल्यानंतर दाखव. ठेवून आला ना पण? चला टाका डाळ, टाका. डाळ शिजलेलं आहे.
शिजले ना?
विकतची असली की नाही लगेच शिजते विकतची डाळ.
हां. हां.
हा ह्यात टाका आता, टाका. घट्ट घट्ट येळून लय.
हं. गोड फोडते.
गुळ आणते की त्या खिरीला पण फोडू लागलंच, खिरीला पण फोडू यायला लागलंच.
हं. हं.
हे टाका ती डाळ. आता हे जरा पाणी आटू द्या ह्यातलं चुलीवर बरं का, गडबड नको करायला.
आटूत पाणी पाणी आटूत. बस बस.
हे वा डाळ छान शिजली. लकीला चपात देते, घालता काय?
हम्म.
हा सात वाजले, त्या खायचं टायमिंग झाले.
ठीक आहे. हम्म.
होय आई, दोन किलोला किती घालायचं? हा म्हणजे हे दोन घेत घालायचं का ह्यातलं जरा कमी करायचं? कमी का? मग राहिलेलं ह्याला घालूया की. हा ह्याला खिरीला पेपर आणू का थोड्याला?
शिजला शिजला. ते असू दे की पोळी.
ये कॅरी बॅग काढायला. Paper paper तर लागलीस अण्णांची पूजा झाल्यानंतर तिथं आई आपलं गुळ घालून फिरवत आहेत. आईची मदत नेहमी होते मला. घरात म्हातारी माणसं असावं. आणि कपडे सुद्धा मी धुवून टाकली, फक्त सई परी झोपले, दोघीची धुवायची परत, जेवढे पडले तेवढे सगळे धुवून टाकले, म्हणजे टेन्शन नको यायला. तर वडी करायची तयारी, वडी केली की मग भजीचं पीठ वगैरे मळत बसायचं. वडीच्या अदनाला ठेवले बरं का इथं, आणि डायरेक्ट मी बेसन पीठ घालत असते. आणि आता इथं तेल लावायचं चाललंय परत तिला. आणि इथे आमच्या आईचं काम गूळ घालून परतायचं चाललंय, चटका द्यायचं. डाळ शिजले मस्त.
अगोदर घालू.
नाही बाद झालं, मी वडी करायला लागले तोपर्यंत तुम्ही फिरवा. हा
भजीपर्यंत.
नाही मळायचं आहे, अजून मळायचं आहे. या बघा वड्या तयार झालेत आपल्या मस्त. तर दोन ताटामध्ये मी असं ठेवले आणि वरून थोडंसं आपलं खोबरं, तर खोबऱ्यामुळं खूप छान अशा आपल्या वड्या दिसतात. हे मस्त. तर सगळ्या आता ह्याच परातीत काढून घेते. सगळ्या वड्या अशा पद्धतीने मी काढून घेतले एकाच परातीमध्ये. तसंच आईचं इथं पुरणाला चटका चालू आहे आणि मी इथं खीर हाटते. तसंच थोडं थोडं खीर हाटत गेली की नाही मऊ होत राहते आपली खीर. पुरण वाटून ह्यात ठेवू का आई? ह्यात बसल की नाही पुरलं तर दुसरं पातेल घेते. हां तर चला.
हे टाकलं सुंठ.
अयो सुंटन बडीशोप मीठ राहिले की मेन. चला असं होतंय गडबड गडबड एक पण होत नाही. तिकडं आता ठेवलंय भाताला अदन, इकडं खीर पण चालू आहे, गूळ नाही घातलं, मेन गोष्ट राहिली आईने लक्षात करून दिलं. हे असं होतंय बघा गडबडीत. तर वेलायचीची पूड पण टाकली, सुंठ पण टाकली आणि मीठ पण टाकलं. आता सगळं एकजीव करून वाटून घेते. आई तुम्ही मी असं घाला, मी असं वाटते, तुम्ही टाका असं मी वाटते, पटपट होते.
त्याला झाकण लागलं.
हा ना, तर ह्याच्यामध्ये बसते बरोबर. तर एक फुलपात्र आणते, अशी घाई घाई होते. आता फुलपात्र आणते. हा घ्या, बसते आई, बसते घ्या. तर आईची बरंच मदत होते म्हटलं तर चालेल. तर साईपरी पण उठले नाहीत, मोबाईल धरायला कोण नाही. तर आणखीन भावकीच्या बायका यायच्या आहेत, ते एस तर कणिक मळून घ्यायची आणि पुरण वाटून घ्यायचं. आणखीन भजीचं पीठ मिळायचं, साडेसात वाजले, केव्हापासून लागलंय. तर आत बाहेर आत बाहेर भरपूर होते. चला गार व्हायच्या अगोदर शिजल्या एक जीव का नाही. विलायची पावडर पण टाकल्या. हा आणि इकडं माझं पुरण वाटायचं चालू आहे. चांगलं एक किलोभर तर झालं असेल, दाबून दाबून बसवलंय. आमटीला तडका द्यायचंय. आई म्हणल्या कणिक मळतात, तर आईनं मळू दे कणिक. इकडं पोळपाटे वगैरे धुवून ठेवले. आमटीला डायरेक्ट फोडणी देणार आहे. तर सगळं ह्याच्यातच घातले, जसं की धन, गरम मसाला आणि आपलं घरचं काळं घरगुती काळं तिखट आणि हे रात्री बनवलेलं लसूण खोबरं आणि भरपूर असं कढीपत्ता. जा फिरून आण, जा परे, जा फिरून आण. कांद्याची पेस्ट विसरलेली, ह्याला कर चुलीवर उकळल्यावर मस्त होणार बघा हे.
मस्त परी म्हणते वास खूप छान येतोय. मिक्सरचं भांड्याचं आपलं हे. आणि संध्याकाळचं चुलीवरती आहे. ठेवते आई चुलीवर आता. होय आई, डायरेक्ट चुलीवर ठेवलं ह्याला डायरेक्ट. बास की एवढं का असं घट्ट मोठं झालंय. पल्लू सर किलो दीड किलो बास की खाऊ हे गुळ. हा कसा आहे ताकद?
त्याने आमच्या काल काल पाक उठून भोका गोगळी.
<laughs> छान झालते खीर तुमची पण, तुमची पण छान झालते खीर.
त्यानेच गोष्ट गेल्या वर्षी.
हा अहो मी निम्मा घोटले, परत संशय नको. तिचं हे एक फायदा आहे बरं का. तर सगळे बघा, काही आत्या भांडे घासायला सकाळपासून पडलेले, तर कोण भजी तळते, कोण पिवळ्या पापड्या तळते, तर आणखीन पुरणपोळी लाटायचे, तर सगळे मिळून करतो, त्यामुळे थोडं. अहो काय ह्यात पापड्या करताय? आणि इथं आपली आमटी बघा, तडका मारून मी अंडी बाहेर कड आले की आपलं कोथिंबीर टाकणार. आणि खीर ह्यांच्याकडनं घोटून घेतले खीर मस्त. अहो मग ह्यांच्याकडं निम्मा आत्या मला काय ताकद आहे का? मी किती निम्मी घोटले सकाळ धरणं. अय शंभर माणसं यायची आपल्या घरी, जावा जावा भांड्याला बसले त्या घासल्या, आणि ह्या जावा जावा बसल्या त्या भांड्या घासायला. तर ह्या हार आणलाय, तर अण्णांच्या फोटोला हार घालून घेते. हे बघा असं छान, तर अगदी मापात व्यवस्थित असं बसलंय. जाऊ लिंबूंचा पहिला पटकन जा जावा आत्या. आ पिशवी नाही तर काही पातेला घेऊन जावा, तेवढ्याच दहा बारा द्या, लय नको सही येत्या. हा आणि सगळ्यांसाठी मस्तपैकी ठेवला इथे चहा. लिंबू नाही फ्रेश लिंबू आहेत. चला बारीक असं कट करून घेते, भरपूर असं ताजे ताजे लिंबू आलेत. चला बायकांना माणसांना पुरेल किंवा पुरतं आई.
पाच होते.
कोण कोण बाय I खाली आहे ते अजून
मग निम्मे ठेवत्यात असं ते.
नाही, असू दे की खाते ती निम्म.
ही एवढी असू दे, निम्मी ठेव ठेव. हा ठेवत्यात बायकांना.
अबे बरेच सांगितलं तुम्ही. हा कात नाही आणलं काय?
एक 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 करून ठेव.
दोन ठेवू काय सुपारीची
दोन ठेवू वरती सुपारीच्या.
ती पान परत. वारं सुटले वारं. ए छोट्या तुझं काय काम आहे? बस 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 झालं.
थांबा म्हणून.
काढता काय जरा जरा हे जरा
काय काम आहे तुझं? काय काम आहे? पोळी लाटायला आला तू? पोळी लाटायला आला तू? नैवेद्यासाठी केळीचं पान काढायचं आहे. कुठलं काढू तेवढं सांगा आई मला.
तेच की ही चिरलेली ती खालची.
मग कुठलं? हे अगं हे काढू का? हे चांगलं आई. अहो आई सगळीच चिरले ती. अगं हे तेवढं चांगलं आहे बघा. कापू का? अंगाला डाग लागेल, धुवून घ्या आई. बारा वाजले आणि सगळे मिळून मदत करतो. चालले ताट क- पुसायला बघा इथं ठेवलंय. पुसले मी सगळे ताट. एखादं पाणी राहिलं असेल व चपात टाका खाली. स्वातीत आहे, तुम्ही आमटी काढता काय? बघा ते पातेला आमटी. पितृपक्षाचं जेवण म्हटलं की बाराच्या नंतरच असतं. तर बारा वाजले की एक एक पुरुष मंडळी येऊ लागतात बरं का. आणि काल सगळे तयार केली होती ताटं वाटं पुसून घेतल्यामुळं इतकं काही जास्त काही त्रास झाला नाही. आणि भावकीच्या सगळ्या बायका येतात तर सगळं बघा करू लागतात. आणि इकडं बघा जे पाटावरती थांबलेलं आहे तर ते आहेत पित्तूर. तर बघा आमच्या इथे पाट ठेवतात आणि त्यांचं पाय वगैरे धुतात, हळदी कुंकू लावतात. त्यांनी यायच्या अगोदर आपण हराळी वगैरे आणायची असते. ते हराळी का आणायची असते ते तुम्हाला सांगते. तर पाय वगैरे धुतले का नाही तर अष्टीगंध वगैरे लावतात पाण्याने. आणि ते काका आहेत ना हराळे घेतलेत, हराळे घेऊन ना तर आमच्या भाऊंच्या हाताला असं अंगठी करून बांधतात. आणि अंगठी करून बांधल्यानंतरच मग ना पाय धुवायचं असतं. तर ते हराळीची अंगठी बनवतात हे पित्तूर काका. तर एकामेकाला अष्टीगंध लावणं चालू आहे. तर तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का हे सांगा बरं का. तर माझ्या तर माहेरी पित्राचं पाय धुतलं की पेच असते असं म्हणतात, पण आता सध्या तसं कोण करत नाही. जस जसं ताटं होतील तस तसं ना आमचं लगातार लगातार जसं मुंगी ना वळी न देते ना एखादं खाद्यपदार्थ घेऊन तसं आमचं चालू आहे. एकाच्या हाताखाली हाताखाली आमचं देणं चालू आहे साखळी पद्धतीनं. त्यामुळे आमची कामं सकाळी खूप फटाफट झाली. म्हणजे पुरुष मंडळांना पण ताप नको आणि आम्हाला पण नको आणि सगळ्यांना वेळेवर जेवण मिळेल. आणि एका प्लेटमध्ये ना असं विस्तू घेतात, त्या विस्तूवरती ना आपलं विड्याचं पानाने ना आपलं गुळवणी सोडतात तीन वेळा आणि त्याच्यावर खाऊचं पान विड्याचं कोळशावरती ठेवतात आणि तिथून आपल्या पित्राला जेवायला परवानगी असते. हे बघा बरेच असे पुरुष मंडळी. तर पहिल्या पंक्तीत बरोबर चौदा पंधरा ताटं केलेली बरं का आम्ही, मला चांगलं लक्षात आहे. तर जितके बसतील रूममध्ये तितके सगळी लोक जेवायला बसलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या जेवणाची खूप तारीफ केली, कारण की आमटी पण सगळ्यांना आवडली, वडी आवडली, परत विशेष म्हणजे सगळ्यांना कढी आवडली. तर ही दुसरी पंगत आहे बरं का, पहिली पंगत उठली, दुसरी पंगत. आणि इकडं सगळ्या माझ्या सासऱ्यांना माझ्या बेडरूममध्ये बसवले.
जितक्या बसतील बाया तितक्या बसवले आणि जितक्या नाही बसल्या ते परत नंतर हॉलमध्ये सगळ्या बाया आम्ही बसवणार होतो. तर तसंच आमचं जे जे येतं तसंच ताटं करणं, खीर वाढणं, गुळवणी, आमटी, पेचं पाणी, साखळी पद्धतीनं ज्याला जे काम होईल ते सगळं आम्ही कामं करत होते. खरंच भावकीचा खूप असा फायदा आहे बरं का. आम्ही पण त्यांच्या घरी करू लागतो, तेही आमच्या कर घरी करू लागतात. आणि आठ पंधरा दिवस झाले हेच आमचं चालू आहे दररोजचं. पुरण पोळ्या खाऊन खाऊन अक्षरशः कंटाळा आलेला आहे. तर दशमीचं म्हाळ जास्तीचं म्हणजे शेवटचं म्हटलं तर चालेल. एक सर्व पित्री अमावस्या दिवशी एक असतं आणि बारस दिवशी असतं. तर बारस दिवशी आणखीन एक म्हाळ आहे. सर्व पित्रीला का आमच्या कोणाच्यात म्हाळ नसतो, पण आणखीन एक म्हाळ जेवायला मिळतं. बारशीचं आहे पण दोन तीन दिवस गॅप आहे. जेवण झाल्यानंतर बघा सासवा पान सुपारीचा आनंद घेत आहेत आणि आम्ही सगळ्या जावा परत जेवायला बसलो. तर एकूण वीस एकवीस बायका आम्ही जेवायला बसलेलो होतो बरं का. तर बघा काम झालं की नाही आमच्या जावा बघा सगळी अशी भांडी वगैरे घासून मदत करतात. मीही गेले की त्यांच्या घरी असंच करते, ते आमच्या घरी आले की ते असंच करतात. ह्यातच एक एकी असते, तर छान वाटते अशी एकी. तर संध्याकाळचे वाजले पाच, तर काम सगळं आवरलं होतं साडेतीन वाजता. तर अर्धा तास सगळ्या जावा जावा पान सुपारी खाणं झालं आणि सगळे भांडे बघा माझ्या सगळ्या जावा जे होत्या ते सगळे घासून गेलेत बघा स्वच्छ असं. तर जी बेडमध्ये भांडे ते आई वेगळं करतात आणि जी दररोजची भांडी वाटे ते वेगळं करतात. आणि इथं माझं चाललंय झाडून काढणं. तर बरंच असं खरकट वगैरे पडलं होतं, तर म्हटलं चला साफसफाई करावं. सईपरी पण आलेले आहेत. आता संध्याकाळचे वाजले साडेपाच. तर आणखीन बरेच जणांना जेवू घालायचं, जसं की बघा जी गावात तनू जी आहे ना, तनू जानू, त्यांना परत माझी इथली एक जाऊ आहे तिच्या दोन मुलांना, परत माझ्या पुढच्या सा सासूबाई त्यांच्या दोन मुलांना, परत माझा एक दीर राहिले जेवायचे. तर आणखीन असे आठ नऊ जण आणखीन जेवायचे आहेत, तर त्यांना पण जेवू घालायचं आहे. म्हटलं त्यांनी यायच्या अगोदर पूर्ण असं झाडून घ्यावं. तर आईचं इथं चाललंय सगळं पारकायचं, ठेवायची भांडी आणि न ठेवायची भांडी कुठली. तर तर सगळे बच्चे कंपनी आमच्या घरातले आलेले आहेत जेवायला. मजाक मस्ती करत करत ह्यांचं चाललंय जेवण. <laughs> आ चमचा.